हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज आपण काही वाक्य आणि प्रश्न जे मराठीत लिहिले आहेत ते इंग्लिशमध्ये करूया. वाक्य आणि प्रश्न मी मराठीत लिहिले, इंग्लिश लिहिणार आहे आणि जोडीला भरपूर साऱ्या tips सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ निश्चित शेवटपर्यंत पहा. Let us begin. सुरुवात करूया. पहिलं वाक्य लिहिलेलं आहे, तू खोली स्वच्छ करतोस. तू खोली स्वच्छ करतोस. तू खोली स्वच्छ करतोस. इंग्लिश रचना कशी करणार आपण? पहिला कर्ता घेणार तू आणि शेवटी मराठीत जे आलंय स्वच्छ करणं, हे जे आहे क्रियापद, ते आपण इंग्लिशमध्ये कर्त्यानंतर लगेच घेणार. कर्ता अधिक क्रियापद, सब्जेक्ट प्लस वर्ब, हे असं आपण इंग्लिशमध्ये करणार. आणि म्हणून तूला आपण इंग्लिश शब्द घेणार आहोत यू आणि स्वच्छ करणे यासाठी क्रियापद आहे क्लीन. स्वच्छ करणे क्लीन. म्हणून म्हणून मराठीतले स्वच्छ करतोस दोन्ही शब्द क्लीन या शब्दातच येतात. स्वच्छ करणे म्हणजे क्लीन. मराठीतले दोन शब्द स्वच्छ करणे, इंग्लिशमधला एक शब्द क्लीन. क्रियापदे. मग आता यू झालं, स्वच्छ करतोस म्हणून क्लीन झालं. काय स्वच्छ करतोस? खोली. खोलीला आपण म्हणतो रूम. You clean room. आता पाठी जर द लावला तर एक विशिष्ट खोली कुठची जी आपल्याला बोलायची असेल ती खोली असा अर्थ होईल, म्हणून आपण पाठीमागे द लावूया. You clean the room. झालं वाक्य. बस, इतकं सिंपल आहे. पहिला घेतला आपण सब्जेक्ट म्हणजे you, clean हे आपण घेतलं वर्ब आणि the room हे झालं आपलं ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म. You clean the room. तू खोली स्वच्छ करतोस. You clean the room. एवढंच. व्ही वन का घेतलं क्लीन? कारण करतोस, नेहमी करतोस अशा अर्थी ते वाक्य सरळ कळतं आपल्याला आणि म्हणून you clean the room एवढंच ते वाक्य बनतं. आता दुसरं वाक्य पाहूया. तू खोली साफ करत नाहीस. तू खोली साफ करत नाहीस. आता आपण मराठीत स्वच्छ म्हणा किंवा साफ म्हणा, दोन्ही अर्थ एक आहे, म्हणून इंग्लिश शब्द एकच आहे आणि तो आहे क्लीन. परत कर्ता पहिला घेणार यू. साफ करत नाहीस, कर, साफ करणं यासाठी क्लीन हे वर्ब म्हणजे क्रियापद घेतलं आणि करत नाहीस नकारार्थी वाक्य आहे आणि वाक्य साफ करत नाहीस म्हणजे कधीच करत नाहीस अशा अर्थी असल्यामुळे साध्या वर्तमान काळात आहे आणि म्हणून आपण do, do साधा वर्तमान काळ, ते पण क्रियापद इथे घ्यायचं नकारार्थी वाक्य असल्यामुळे. मग वाक्य कसं बनवणार आहोत आपण? पहिला कर्ता घेणार आहोत यू.
हा आपला आधी पहिला आपण कर्ता घेतला. Do not, कारण करत नाहीस, do not. स्वच्छ करणं clean. You do not clean. Do not clean हे पूर्ण आपलं क्रियापद झालं. You do not clean खोली, the room. You do not clean the room. You don't clean the room. You do not clean the room. You don't clean the room. Do not full form लिहिला मी, त्याचा शॉर्ट फॉर्म म्हणजेच कंडेन्स्ड फॉर्म do नॉटचा असतो don't. You don't clean the room असं म्हणताना आपण सहज बोलू शकतो, you don't clean the room. Okay, वाक्य तयारच झालं. तू खोली साफ करत नाहीस, you do not clean the room झालं. नेक्स्ट, तू खोली साफ करतोस का? तू खोली साफ करतोस का? प्रश्न विचारलेला सहज कळतोय, करतोस का? होकारार्थी प्रश्न आहे, नाही हा शब्द त्यात नाही, होकारार्थी प्रश्न. तू खोली साफ करतोस का? आता असा जेव्हा प्रश्न हो किंवा नाही उत्तर मिळेल असा असतो, या प्रश्नाला उत्तर काय मिळेल की हो मी साफ करतो, किंवा मिळेल की नाही मी साफ करत नाही. हो किंवा नाही उत्तर मिळणारा येस ऑर नो टाईपचा प्रश्न, yes or no type of question. त्यावेळेला सुरुवात करताना इथे जसं आपण डू हा वेगळा घेतला, do not clean म्हटलं, वर्तमान काळ आहे म्हणून, साधा वर्तमान काळ आहे म्हणून, तसं आता प्रश्नात तो डू हे जे हेल्पिंग वर्ब आहे, सहाय्यकारी क्रियापद आहे, त्यापासून सुरुवात करायची. हो किंवा नाही या प्रश्नाची सुरुवात हेल्पिंग वर्ब किंवा सहाय्यकारी क्रियापदाने करायची. Do, do त्यानंतर कर्ता घ्यायचा. Do you, you हा आपला कर्ता आहे. डू आणि कर्ता, do you साफ करतोस का? साफ करणं परत मुख्य क्रियापद आपलं clean. Do you clean, do you clean, काय साफ करतोस का? खोली. Do you clean the room, do you clean the room. कशी केली रचना? येस ऑर नो टाईपचं क्वेश्चन आहे, साधा वर्तमान काळ आहे, यू हा कर्ता आहे, डू ने सुरुवात केली हेल्पिंग वर्ब किंवा सहाय्यकारी क्रियापदाने. Do plus subject म्हणजे कर्ता, आत्ता या वाक्यात आहे you, plus V one, V one म्हणजे मुख्य क्रियापद, या वाक्यात आहे क्लीन. Do you clean आणि पुढे ऑब्जेक्ट या वाक्यात आहे, नसेल तर नाही, या वाक्यात आहे रूम म्हणून ते पुढे घेतलं the room. Do you clean the room, तू खोली साफ करतोस का? होकारार्थी येस ऑर नो टाईपचा प्रश्न. नेक्स्ट क्वेश्चन, तू खोली स्वच्छ करत नाहीस? तू खोली स्वच्छ करत नाहीस?
म्हणजे आता इथे उत्तर एक तर हो मिळेल किंवा नाही मिळेल, की नाही मी खोली स्वच्छ करत नाही, किंवा मिळेल की हो मी खोली स्वच्छ करतो. परत क्वेश्चनच आहे, येस ऑर नो टाईपचा क्वेश्चन आहे आणि नकारार्थी आहे. तू खोली स्वच्छ करत नाहीस का? हवं तर आपण का लिहूया म्हणजे आणखीन स्पष्ट होईल. तू खोली स्वच्छ करत नाहीस का? हा, मग करत नाहीस का तर नाही करत पण आन्सर असेल. येस ऑर नो टाईपचा प्रश्न. परत मगाचसारखं डू पहिलं घ्यायचं. डू कर्ता घेतला you, do you, नाही का म्हणून not, do you not. वर कसं होतं do you clean, जेव्हा नकारार्थी आहे तेव्हा फक्त मध्ये नॉट घालायचं न विसरता, कारण नकारार्थ दाखवायला हवा ना इंग्लिशमध्ये पण, म्हणून तो यू नंतर आपण नकारार्थ घेतला. Do you not, पुढे clean, do you not clean the room, do you not clean the room, do you not clean the room, बरोबर. Do you not clean the room, तू खोली स्वच्छ करत नाहीस का? आता इथे जे आहे डू आणि नॉट एकत्र डोंट, जर आपण एकत्र घेणार असू तर रचना थोडीशी बदलते. मग सुरुवात करताना आपण डोंट याच शब्दाने सुरुवात करायची आहे. Don't, do you नॉटच्या ऐवजी आपण सुरुवात करूया डोंटने. आता मी इथेच जरा पुढे लिहिते डोंटची रचना. पहिली सुरुवात करताना आपण डोंट घेतला, खाली कॅप्शन चालू आहे त्यामुळे ते तुम्हाला दिसतच आहे. Don't you clean, बस, आणि पुढे ऑब्जेक्ट आपलं the room, अशी करायची रचना डोंट वाली. Don't you clean the room, तू खोली स्वच्छ करत नाहीस का? Do you not clean the room किंवा don't you clean the room, तू खोली स्वच्छ करत नाहीस का? नकारार्थी प्रश्न येस ऑर नो टाईपचा रचना केली. डू म्हणजेच हेल्पिंग वर्ब प्लस सब्जेक्ट म्हणजे कर्ता plus not plus V one आणि ऑब्जेक्ट असेल तर प्लस कर्म. जर डू आणि नॉट हे सेपरेट न लिहिता एकत्र लिहायचं असेल डोंट या पद्धतीने तर ते जे असतं रूप don't, doesn't, isn't ही रूपं पहिली घ्यायची, प्लस you म्हणजे कर्ता प्लस व्ही वन. जर अशा पद्धतीने लिहिलं आपण don't you clean the room तर ही रचना करायची. ओके, आता नेक्स्ट वन, तू खोली का स्वच्छ करत नाहीस? तू खोली का स्वच्छ करत नाहीस? वाक्यातून काय कळतं की खोली तो मुलगा स्वच्छ करत नाही आणि कोणीतरी विचारतं तू का करत नाहीस, कारण विचारतोय. का, काला इंग्लिशमध्ये शब्द आहे व्हाय. व्हाय, व्हाय म्हणजे का, कारण विचारतो तेव्हा आपण विचारतो why. Why W H Y, W H question बनतो. डब्ल्यू एच क्वेश्चन हा येस ऑर नो क्वेश्चन पेक्षा वेगळा असतो.
काय वेगळं असतं? येस ऑर नो मध्ये आपल्याला हो किंवा नाही उत्तर मिळतं. डब्ल्यू एच क्वेश्चनला आपल्याला एखादं वेगळं उत्तर मिळतं. फॉर एक्झाम्पल, जर हाच प्रश्न विचारला, तू खोली का स्वच्छ करत नाहीस? कारण माझा अभ्यास आहे म्हणून मला वेळ नाही. उत्तर वेगळं मिळालं ना? हो नाही करत किंवा हो करतो असलं काही हो किंवा नाही नाही मिळालं, वेगळं उत्तर मिळालं. ते असतात डब्ल्यू एच वाले प्रश्न. त्यांची सुरुवात होते डब्ल्यू एच शब्दांनी. आत्ताचा का म्हणजे व्हायने झाली. तिथे बरेच वेगवेगळे आहेत. काय, व्हॉट, कुठे, व्हेअर, केव्हा, व्हेन इत्यादी इत्यादी बरेच आहेत. आत्ताची सुरुवात आपली कारण विचारणारी, का ने करायची सुरुवात, व्हाय. सुरुवात करताना डब्ल्यू एच वर्ड पहिला घ्यायचा. डब्ल्यू एच वर्ड म्हणजे व्हाय, what, when, where हे जे आहेत त्यांना म्हणतात W H words, W H वाले शब्द. मग व्हाय, खोली का स्वच्छ करत नाहीस? नाहीस आलं, नकारार्थी आलं. मग आपण आता इथे डोंट लिहूया. Instead of saying do not, why don't असं लिहूया. मग do not वाला मी परत सांगते ऑफकोर्स. Why don't, हा why don't. Why don't नंतर कर्ता घ्यायचा you. Why don't you आणि या यू नंतर मुख्य क्रियापद व्ही वन क्लीन. मग शेवटी येणार ऑब्जेक्ट म्हणजे कर्म. Why don't you clean the room? तू खोली का स्वच्छ करत नाहीस? Why don't you clean clean the room? काय केली रचना? W H word plus don't, doesn't, isn't, त्या त्या काळानुसार जे येईल ते एकत्र, प्लस सब्जेक्ट म्हणजे कर्ता, प्लस व्ही वन मुख्य क्रियापद, प्लस ऑब्जेक्ट असलं तर कर्म, असेल तर कर्म, कधी कधी नसतं सुद्धा. आत्ता या वाक्याला आहे म्हणून कर्म आहे. ओके. आता हे जे डोंट आहे ते आपण do not असं जर सेपरेट लिहायचं असेल, आपल्याला डोंट नाही म्हणायचंय आणि आपल्याला do not separate बोलायचंय, तर काय करणार आपण? आपण सुरुवात करणार व्हायनेच. व्हाय, त्यानंतर डू घ्यायचा आणि मग सब्जेक्ट घ्यायचा आणि त्यानंतर नॉट घ्यायचं. Why do you not. Why घेतला, डब्ल्यू एच वाला वर्ड, do helping verb म्हणजे सहाय्यकारी क्रियापद घेतलं, यू म्हणजे सब्जेक्ट घेतला कर्ता, प्लस not नाही नकारार्थ म्हणून नॉट घेतला, त्याच्या पुढे व्ही वन घ्यायचं. Why do you not clean? Why do you not clean the room? Why do you not clean the room? अर्थ सेम, क्वेश्चन पण सेम, सगळं सेम, फक्त डोंट न लिहिता आपण do not separate लिहिलं, पण रचना मात्र बदलते. बदलते म्हणजे फार काही बदलत नाही. ते जे डोंट आहे त्या डोंट नंतर यू येतो. Why don't you.
पण why not separate करताना, सॉरी, do not separate करताना why do you not, do आणि नॉटच्या मध्ये कर्ता घ्यायचा, एवढंच. डब्ल्यू एच घेतला पहिला, do plus subject म्हणजे कर्ता plus not plus clean, clean म्हणजे व्ही वन प्लस ऑब्जेक्ट, बस एवढंच केलं की डू आणि नॉट ह्याच्यामध्ये कर्ता घेतला जेव्हा सेपरेट लिहिलं तेव्हा. I hope तुम्हाला सगळं कळलं असेल. इंग्लिश मराठी मी एकदा फक्त वाचते आणि मी आज थांबते. तू खोली स्वच्छ करतोस. You clean the room. तू खोली साफ करत नाहीस. साफ आणि स्वच्छ, क्लीन हा इंग्लिशमध्ये एकच शब्द, अर्थ same. You do not clean the room. किंवा डू नॉटच्या ऐवजी आपण म्हणू you don't clean the room. You do not clean the room. You don't clean the room. तू खोली साफ करतोस का? करतोस का question. Do you clean the room? Do you clean the room? तू खोली स्वच्छ करत नाहीस का? परत question. Do you not clean the room? Do you not clean the room? किंवा don't you clean the room? Don't you clean the room? Next, तू खोली का स्वच्छ करत नाहीस? कारण विचारतोय. व्हाय, डब्ल्यू एच वाला प्रश्न. Why don't you clean the room? Why don't you clean the room? किंवा why do you not clean the room? Why do you not clean the room? आत्ता या वाक्यात सगळ्या काय झालं? यू हा कर्ता असल्यामुळे एकतर आपण डू घेतला वर्तमानकाळी आणि do not याचा शॉर्ट फॉर्म don't हा कधी कधी मध्ये मध्ये वापरला. युजली बोलताना डोंटच वापरलं जातं, do not separate फार नाही वापरत आपण. बोलताना सहजपणे डोंट म्हणतो, म्हणून डोंट पण लक्षात ठेवा, do not पण लक्षात ठेवा. अशा रचना तुम्ही सुद्धा प्रयत्न करत राहा. सेम काळ घ्या, सेम वाक्य घ्या हवी तर, फक्त क्रियापद आणि कर्ता एवढं जरासं बदला आणि प्रयत्न करा. Thank you very much for watching this video today. Keep watching my videos. Like, share, subscribe करायला सुद्धा विसरू नका. Thanks a lot once again. Bye bye.